सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या ठिकाणी विहीर अनुदान योजना. ओके, तर विहीर अनुदान योजना काय आहे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, विहीर दुरुस्ती करण्यासाठी जी योजना आहे ही अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी आहे, अनुसूचित जमातीच्या लोकांसाठी आहे, म्हणजे जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्यासाठी आहे. परंतु तुम्ही जर मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्राचे नागरिक असाल, शेतकरी असाल, तर तुमच्यासाठी विविध योजना आपल्या चॅनलवर येत असतात गव्हर्नमेंटच्या, शासनाच्या. मग तुम्ही कुठल्याही कॅटेगरीचे असो, SC, ST, OBC कुठल्याही कॅटेगरीचे असो, तुमच्यासाठी जे योजना असतात त्याचे प्रत्येक व्हिडिओ आपण बनवत असतो. तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजच्या व्हिडिओची माहिती टाकलेली आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स एक वेळा ओपन करून संपूर्ण माहिती वाचून घ्या. ओके, तसं तर मित्रांनो, आपली विहीर असते, ती विहीर दुरुस्त करण्यासाठी जो खर्च असतो तो शासन देते. तर आता ही जी योजना आहे ही आदिवासी बांधवांसाठी आहे. तर आदिवासी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सर्वप्रथम तुमचे डॉक्युमेंट सांगून देतो. तर बघा मित्रांनो, आदिवासी बांधवांना या ठिकाणी शेतीचा सातबारा, कास्ट सर्टिफिकेट इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील व शेतकरी ओळखपत्र कंपल्सरी लागणार आहे. तर तुम्हाला mahadbt.com ही जी वेबसाईट आहे, या mahadbt.com या महत्त्वाच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्याने थेट तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जे अनुदान आहे ते जमा होईल, जे पैसे आहेत ते पैसे जमा होतील मित्रांनो. ओके, तर सर्वांनी या ठिकाणी जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी विहीर दुरुस्ती करण्यासाठी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये शासन या ठिकाणी पैसे टाकणार आहे. तर ही सर्व माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा वाचून घ्या मित्रांनो, त्याच्यात मी सर्व माहिती शुद्ध मराठीत टाकलेली आहे व तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर शेतीसाठी काही महत्त्वाच्या जे प्रोडक्ट आहे किंवा वस्तू आहे आपण ऑनलाईन सुद्धा या ठिकाणी विक्रीला ठेवत असतो. जसे की शेतीमध्ये जे अवजार असतात, जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते ऑनलाईन विकत घेतो आपण. ठीक आहे, तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती ते दिसत असतील, तुम्ही इथून खरेदी करू शकता, तुम्हाला 25% डिस्काउंट या ठिकाणी भेटेल. ओके, हे बघा, या ठिकाणी बरेचसे हजार लाखो शेतकरी वेट करतात. ठीक आहे, तुम्हाला नक्कीच मेसेज येईल आणि एक वेळा तुम्ही काय करा, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जा आणि त्या ठिकाणी तुमची अडचण सांगा. ठीक आहे, कारण तुमचं जे काम आहे ऑनलाईनच सॉल्व्ह होऊ शकते, घरी बसलं बसून काही होणार नाही. तर तुम्हाला जवळ चकरा मारावं लागतील, थोडंफार काम करावं लागेल, तेव्हा तुम्हाला माहिती होईल. तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जा व त्या ठिकाणी तुम्हाला सांगा. ठीक आहे, नक्कीच तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यावर मदत भेटेल. ओके, तर सध्या मी एवढंच म्हणेल, आजचा जो व्हिडिओ होता विहीर दुरुस्तीकरणाचा हा आदिवासी बांधवांसाठी होता. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती संपूर्ण आदिवासी बांधवांनी वाचून घ्या व महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करून टाका, जेणेकरून त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. ओके, चला तर काही अडचण असेल नक्कीच कमेंट करून विचारा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना, अनुसूचित जमातीच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलच्या होम पेजला एक वेळा भेट द्या मित्रांनो. व अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. ओके, आणि बेल आयकॉन जे आहे ते बेल आयकॉनसुद्धा ऑन करा. ठीक आहे, कधी मेसेज येईल, वेट लिस्ट दाखवत आहे. हे बघा, लोडिंग, तुमचं काम लोडिंग सुरू आहे. नक्कीच मेसेज येईल. ठीक आहे, नक्कीच मेसेज येईल. ग्राहक सेवा केंद्रावाले तुम्हाला काय सांगत आहे त्याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे, येईन, नक्की मेसेज येईन, काळजी करू नका. ग्राहक सेवा केंद्रावर जा, त्या ठिकाणी भेट द्या, त्याला सांगा की बा अशी अशी अडचण आहे म्हणा, मला मेसेज येऊन राहिला म्हणा, त्याला ताबडतोब ते चेक करायला लावा. ठीक आहे, तो तुमचे जे प्रोफाईल आहे जे महाडीबीटी पोर्टलवर, त्याच्यावर जाऊन तुमचं काम करून टाकेन. ओके, घरी बसून का सॉल्व्ह होणार नाही भाऊ, तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जावं लागेल व त्या ठिकाणी ते काम करावं लागेल, तेव्हा तुमचं काम सॉल्व्ह होईल. ओके, चला बस, काही काळजी करू नका, नक्की मेसेज येईल, घाबरू नका, सर्व काम होऊन जाईल. ओके, फक्त वेट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.